चमचमीत भरल्या वांग्याची bhaji, bhaji खाऊन मन तृप्त होईल एवढी चविष्ट ही bhaji बनते. एक वेळेस तरी या पद्धतीने नक्की करून बघा. खूप साधी सोपी recipe आहे, जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. मुख्य म्हणजे या भाजीमध्ये आपण कांदा आणि टोमॅटो अजिबात वापरलेला नाही आहे. चला तर मग आपण ही bhaji कशी बनवायची ते बघूया. खूप सोपी पद्धत आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया bhaji बनवण्यासाठी. इथे मी 2 ते 3 लोकांसाठी bhaji बनवत आहे, त्यामुळे मी 5 वांगे घेतलेली आहे. तुम्हाला bhaji किती लोकांसाठी बनवायची त्यानुसार वांग्याची क्वांटिटी घ्या. वांगी ही आपण आधी चिरून घेणार आहोत. चिरताना वांगी ही बघायची आतमध्ये किडलेली आहेत का ते. सर्व वांगी ही मी चिरून घेतलेली आहे. यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे वांगी ही काळी पडत नाही जास्त वेळ अशीच ठेवली तरी. आता आपण यासाठी लागणारा masala बनवू. इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून घेत आहे. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. याचबरोबर यामध्ये लसण आहे, खोबरं आहे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि जिरं टाकायचं आहे. पाणी न टाकता असंच आपण हे वाटून घेणार आहोत. भरली वांगीसाठी लागणारे हे वाटण आहे आपलं. पाणी बिलकुल मिक्स करू नका. आता यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. तेल टाकून परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपण वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. वांग्याला छान असं आपण कापून घेतलं होतं, चारी पण साईडनी हा masala भरून घ्यायचा. छान गच्च अशी वांगी भरून घेतलेली आहे. याच पद्धतीने सर्व वांगेही भरून घेणार आहोत मसाल्यांनी. आता आपण bhaji बनवू. bhaji बनवण्यासाठी एक कढई घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल गरम झाल्यावर यामध्ये जिरा आणि मोहरी टाकायची, छान तडतडू द्यायची. त्यानंतरच भरलेली वांगी टाकायची आहेत. एक वेळेस छान असं परतून घेणार आहोत. ही वांगी आपण तेलामध्येच वाफवून घेणार आहोत, म्हणजे छान शिजली जातात. उरलेला मसालासुद्धा यामध्येच मिक्स करणार आहोत. तुम्हाला जर bhaji थोडीशी पातळ हवी असेल तर राहिलेला masala मिक्स करू नका. जो वांग्यामध्ये masala आहे तो छान शिजेल आणि bhaji थोडी रसादार बनेल. आणि ग्रेव्ही टाईप हवी असेल तर यामध्ये masala पण मिक्स करावा लागेल. आता यामध्ये मी गरम पाणी टाकलेलं आहे. पाणी हे गरमच वापरा, त्यामुळे bhaji लवकर शिजते. घरी बनवलेला काळा masala आहे पाव चम्मच आणि पाव चम्मच हळद आहे. यावरती एक झाकण ठेवून आपण bhaji ही शिजू देणार आहोत. पाणी गरम वापरलेलं आहे आपण आणि वांगेसुद्धा अगोदर वाफून घेतलेली आहेत, त्यामुळे bhaji खूप लवकर बनते. यामध्ये भरपूर असं कोथिंबीर घालायचा. वांगी छान वाफलेली आहेत, मस्त शिजली दिसतायत तुम्हाला.
गॅस बंद करायचा. भाजी आपली तयार आहे. गरमागरम भाकरी किंवा चपातीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. खूप छान लागते चवीला. एक वेळेस तरी या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.